भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार कुठं रिमझिम कुठं वडेनाले वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा पण शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे खूप शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी उघडत आहे कारण की शेतकऱ्याच्या रानं दुरुस्त करायचे राहिले शेतकऱ्याची आनंदाची बातमी एक आणि दोन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी पण राज्यात मात्र आज पासून मात्र भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज दोन दोन भागात वेगवेगळा पाऊस पडत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस पर्यंत सगळ्या राज्यात महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मात्र एक दोन तीन तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी संत्र उत्पादकांचे फोन आले की म्हणजे आम्हाला ताण द्यायचा आहे आणि पाऊस कधी उडल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो एक दोन तीन तारखेला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून त्यांनी अंदाज लक्षात घ्यावा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उघडल्याच्यानंतर तुम्ही तुमचे शेत रोटाटर कल्टिवेटर करून आपण आपले शेत

सांगलीकडे पडणार आहे कराडकडे पडणार आहे पुण्याकडं मुसळधार पडणार आहे रायगडकडे मुसळधार पडणार आहे पुन्हा त्याच्यामध्ये नगर जिल्हा संगमनेर भागा तर देखील मुसळधार पडणार आहे कोकणात सगळ्यात जास्त अतिवृष्टी होणार आहे त्याच्यानंतर कोल्हापूरकडं मुसळधार पडणार आहे सातारा त्या कोकणपट्टीमध्ये आत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष त्याच्यानंतर परत हा पाऊस म्हणजे भाग बदलत बदलत पुन्हा महाराष्ट्र मराठवाड्याकडं विदर्भाकडं असा दररोज वेगवेगळ्या भागाकडे जाणार आहे पण सगळीकडे दोन दोन दिवस मात्र हजेरी लावणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला नाही तिथं रिमझिम पाऊस पडणार आहे कुठं निश्चित निश्चित थेंबच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे माझी सगळ्यांना विनंती विजा करण्यासाठी आपली पाळीव फराणी झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही देखील झाडाचा निवारा घेऊ नका अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश येला जाईल पण राज्यात मात्र सातारा सांगली कोल्हापूर कोल्हापूर सु पुणे कोकण नाशिक मुंबई या भागाकडे मुसळधार अतिवृष्टीदेखील होणार आहे म्हणून हा अन्न केलं